महायुती शिवसेना आरपीआय आणि पीआरपीच्या उमेदवार पॅनल क्रमांक अठरा मधून निवडणूक लढवत आहे. पॅनल क्रमांक अठरा मध्ये सर्व उमेदवार हे आंबेडकरवादी असून पीआरपीच्या नगारा निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. शिवसेना आरपीआय आणि पीआरपीच्या उमेदवार यांनी मिळून एक पॅनल तयार केला आहे. या पॅनल क्रमांक अठरा मध्ये लता शांताराम निकम, अक्षता प्रमोद टाले, ॲडव्होकेट जय रजनीकांत गायकवाड, प्रमोद नामदेव टाले हे सर्व उमेदवार आंबेडकरवादी असून पीआरपीच्या नगारा निशाणीवर हे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. नगारा ही निशाणी घेऊन हे निवडणूक लढवत असले तरी या पॅनलमध्ये शिवसेना आरपीआय पीआरपी महायुतीचा समावेश
असं काय वाटतं का तुम्हाला?
भगवा इथे जास्त करून चालतच नाही आहे, पण भगवा
आहे. असे प्रभागातील पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न आणि येथील रस्ते बनवण्याचा प्रयत्न आमच्या पॅनलचा असल्याचे माजी नगरसेवक शांताराम निकम यांनी सांगितले आहे.
सहकार्य जर घेतलं तर आपल्याला त्याचा अधिक फायदा होईल आणि जास्तीत जास्त मतांनी.
C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
वेळेस जर आपण पाहिलं तर मागच्या वेळेस शिवसेना प्रभाग क्रमांक अठरा उल्हासनगर महानगरपालिकेचा, त्यामध्ये आम्ही पी आर पीच्या पॅनलमध्ये उभा आहोत. परंतु पी आर पीचं जे पॅनल बनलेलं आहे त्यामध्ये आर पी आय आठवले गटाचं आम्ही त्यांच्याकडनं निवडणूक लढवतो आहे. एक टी ओ केकडनं आमच्यामध्ये आलेलं आहे आणि दोन पी आर पीचे उमेदवार आहेत. म्हणजे असे चार उमेदवार हे पी आर पीच्या ए बी फॉर्मवर आहेत आणि त्यामुळे एक निशाणी आम्हाला मिळालेली आहे. आमची निशाणी नगारा आहे. ही निशाणी एक मिळण्यासाठी आम्ही सगळे ए बी फॉर्म हा पी आर पीचा लावलेला आहे. आज जर परिस्थिती पाहिली तर वार्डामध्ये प्रचंड प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे. मी दोन वेळा नगरसेवक होतो. माझी पत्नी लता शांताराम निकम एकदा नगरसेवक होते. प्रमोद ताले हे तीन वेळा नगरसेवक होते. तर त्याचबरोबर ॲडव्होकेट जय गायकवाड हा एक उमदा तरुण आमच्यासोबत आहे. प्रमोद ताले यांची मुलगी ही एक ॲक्टर आहे आणि अतिशय संवेदनशील अशी मुलगी आहे. त्यामुळे हे जे पॅनल आहे, आमच्या पॅनलमध्ये लोकांमध्ये कौतुकाचा विषय झालेला आणि जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त मतांनी लोक आम्हाला निवडून देतील. मागच्या वेळेस वैयक्तिक बोलायचं म्हटलं तर लता शांताराम निकम या अपक्ष ठरल्या. एकोणीसशे पंधरा मतं त्यांना मिळाले आणि समोरचे जे उमेदवार होते काँग्रेसचे त्यांना दोन हजार पंचावन्न मतं मिळाले. फक्त एकशे पंचावन्न मतांचा फरक पडलेला होता. त्या कारण त्यावेळेस शिवसेना ही विरोधात होती. आज असं नाही, आज शिवसेना सोबत आहे आणि त्यामुळे शिवसेनेचे सतरा सतराशे मतं आणि आमचे एकोणीसशे पंधरा आणि त्यानंतर आम्ही जे काही काम केलं वार्डामध्ये, लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जातो किंवा लोकांच्या काय अडीअडचणी असेल त्या आम्ही सोडवण्याचा सतत प्रयत्न करतो आणि त्यामुळे आज आणि त्या ताले तालेंची जी काही ताकद आहे, ॲडव्होकेट जय गायकवाडची ताकद, ही सगळी ताकद एक झालेली आहे. यामध्ये टी ओ के सोबत आहे, पी आर पी सोबत आहे, नंतर आनंदराज सेने आनंदराज सेने सेनासोबत आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या प सहा प्रकारचे पक्ष आमच्यासोबत असल्यामुळे त्यांची सगळी जी ताकद आहे ती मोठी ताकद झाली आणि अतिशय चांगल्या प्रकारचं पॅनल हे झालेलं आहे. आणि त्यामुळे लोकांचा, मतदारांचा आमच्यावर विश्वास असल्यामुळे मतदार आम्हाला मोठ्या संख्येने निवडून देतील. समोरच्या लोकांनी एक कुटील डाव केलेला आहे की आमच्या विरोधामध्ये त्यांनी अपक्ष वगैरे असे उमेदवार उभे केलेत, ते यासाठी की आमची मतं खातील. परंतु जनता समजदार आहे, मतदार समजदार आहे, त्यामुळे असा प्रकार होणार नाही. जे मागच्या वेळेस झालं, त्यांनी मागच्या वेळेस पण हा प्रकार केलेला, आज असं होणार नाही. आज आपल्याला त्यांच्यासोबत फिरणारेसुद्धा जे काही कार्यकर्तेसुद्धा आपल्याला आपल्या पॅनलला मतदान करतील आणि मोठ्या प्रमाणात निवडून देतील.
अ, साहेब, म- एकच प्रश्न, शेवटचा प्रश्न, थोडक्यात उत्तर द्या की लोक मतदारांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवला मी पहिल्यांदा निवडून आलो अपक्ष म्हणून, फक्त सहाशे रुपये माझा खर्च झालेला. त्यानंतर मी जे काय काम केलं त्यानंतर मला पुन्हा पुन्हा मला निवडून दिलं, माझ्या मिसेसला निवडून दिलं आणि प्रचंड आपण काम केलेलं आहे. जिथे आज हा जो पॅनल झाला आहे, हा पॅनल माझा पंच्याण्णवचा पण होता, दोन हजार दोनचा पण होता आणि त्यामुळे तिथे खूप काम केलं आहे. असा प्रभागातील एकही व्यक्ती नाही की ती अनोळखी आहे. ना नुसतं नाव सांगितलं लता शांताराम निकम किंवा शांताराम निकम की लोक लगेच ओळखतात, काही चेहऱ्याने ओळखतात, काही नावाने ओळखतात आणि त्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होईल. विविध पक्ष संघटनासुद्धा आपल्यासोबत आहेत, कार्यकर्ते सोबत आहेत आणि यावेळेस आपण बहुमताने निवडून येऊ जे अशी खात्री आहे. या प्रभागातील सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे की पाणी जे आहे, पाणी वेळेवर येत नाही. या आम्ही ज्यावेळेस मी पंच्याण्णवला नगरसेवक होतो त्यावेळेस पाण्याचा प्रचंड ताण होता, आम्ही टँकरनी पाणी पोचवायचो, पण आज पाणी भरपूर आहे पण वेळेवर येत नाही. त्यामुळे लोकांना सगळी कामं सोडून त्या पाण्याच्या पाठीमागे लागायला लागतं आणि त्यामुळे आमचं पहिलं काम असणार की पाणी हे एकाच वेळेस, म्हणजे नळ जे जो वेळ असला पण त्या वेळेला नळ चालू केले की पाणी आलं पाहिजे, अशा प्रकारची परिस्थिती आम्ही इथे करणार आहे. अनेक ठिकाणचे जे काही रस्ते वगैरे आहेत ते रस्ते खराब अवस्थेमध्ये आहेत. उदाहरणार्थ आपला गुरुनानक शाळेपासून तर पाठीमागे सेंटर पार्क, इकडे विवेक ससाण्याच्या घरापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथपर्यंतचा रस्ता बनलाच पाहिजे, तो आम्ही बनवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर अशोकवनचा रस्ता हा पण अतिशय खराब अवस्थेमध्ये, तो बनवण्याचा प्रयत्न करू. प विभागातील जे सार्वजनिक शौचालय आहेत त्यांना एकाही शौचालयाला दरवाजा नाही, अतिशय खेदाची बाब आहे. यासाठी आम्ही अनेक वेळा आयुक्तांना भेटलो परंतु ते झालं नाही. तर सगळ्यात पहिलं काम आमचं ते असेल की सगळ्या शौचालयांना दरवाजा लावायचा नाही, आपल्या लोकांची लाज राखायची, अशा प्रकारचं आमचं एक काम असेल. लाईट वारंवार जाते त्यासाठी सुद्धा आमचं आंदोलन असणार आहे. आणि बाकीच्या ज्या काही समस्या असतात शाळेच्या, आरोग्याच्या, दवाखान्यातल्या, त्या तर आम्ही नेहमी करत असतो, यापुढे सुद्धा करत राहणार.